खामगाव चिखली मार्गावरील माथनी फाट्याजवळ शिवशाही बस पलटी झाल्याने 17 प्रवासी जखमी झाले असून 4 जणांची प्रकृती गंभीर आहे. खामगाव नजीक हा अपघात घडला. संभाजीनगर येथून शिवशाही बस प्रवाशांना घेऊन अकोल्याकडे जात असताना खामगाव चिखली मार्गावरील माथनी फाट्याजवळ पलटी झाल्याची घटना आज 8 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. संभाजीनगर येथून शिवशाही बस क्रमांक MH 09 EM 9973 ही बस संभाजीनगर येथून प्रवासी घेऊन अकोल्याकडे जात असताना समोरून भरधाव वेगाने ट्रॅक्टर आल्याने बस चालकाने नियंत्रण सुटले. त्यामुळे बस रस्त्यावर कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. यावेळी प्रवासी काही प्रमाणात जखमी झाले आहेत. यामध्ये बस चालक भारत कांदे, वाहक प्रतिभा पाटील, कमलाबाई भानुदास बोटुडे, शांताबाई पुंडलिक घोपे, वैशाली वाकोडे, वत्सला हरी इंगळे, लक्ष्मीबाई बाळकृष्ण आडेकर, विश्वनाथ बाळकृष्ण आडेकर, यशवंत शंकर आपटेवार, सुमन यशवंत आपटेवार, पार्वतीबाई मधुकर बिलोडे, आशिष गुप्ता, बालचंद जोगी, मधुकर सावंत, गणेश गुलाबराव मार्के, लीलाबाई समाधान वाघ, पुंडलिक श्याम घोपे यांना दुखापत झाली आहे. सर्व प्रवाशांना खामगावातील सामान्य रुग्णालयात प्रथमोपचार करून सुटी देण्यात आली. शिवशाहीचे बसचालक भारत कांदे यांनी खबरे शामतकला अपघातासंदर्भात माहिती दिली.
कांदे.
साहेब, काय झाली घटना?
घटना, मी छत्रपती संभाजीनगरवरनं akola जात असताना चिखली उंदरीगाव पास केल्यानंतर पुढे खामगावच्या अगोदर 5 किलोमीटर रोडच्या कडेला नगर परिषदचा कचरा टाकतात. तो रोडवरती, पूर्णतः रोडवरती, आणि तो रोडवरती ट्रॅक्टरने कचरा टाकल्यानंतर तो खाली करणं समोर एकदम रोडला आहे असा गाडीला समोर आडवा आला ट्रॅक्टरवाला.
अच्छा, आणि गाडी आपली पलटी झाली?
आणि गाडी ट्रॅक्टर
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
25 ते 30. आणि त्या ट्रॅक्टरला वाचवण्याच्या नादात गाडी खाली घसरली.
घटनेची माहिती मिळताच खामगाव ST बस स्थानकाचे अधिकारी तसेच खामगाव पोलीस घटनास्थळी दाखल होऊन जखमींना तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले. सर्व प्रवाशांना आपत्कालीन द्वारमधून बाहेर काढण्यासाठी अनेक जण घटनास्थळी धावून आले होते. खबरे शामतकसाठी घटनास्थळावरून अशोक जसवानी, बुलढाणा.